आहो काय करू राहिले काय माहिती काल तर मला लई वचन बिल काय करताय तुम्ही काय नाही बोल ना काय करण्यासारखे बसले काम धंदे का तुम्ही मला काल संध्याकाळी काय बोलले होते काय तुम्ही आज मला काय मोबाईल वगैरे काय आणणार होते म्हणे मोबाईल आणायला पैसे नाही नाग समोरच्या पैसे नाही दिले ना मला पैसे नाही पैसे नाही माझ्याकडे सध्या ते जप मनाला बोलले मला काल की मित्र मावेला आणतो हे आणतो ते आणतो म्हणून आवाज खाली करून बोल दरशी काय आवाज खाली करून काय आवाज खाली करायचा अहो मला जे पाहिजे ते तुम्ही देऊ शकत नाही तर काय तुमच्याशी आवाज खाली करून बोलू मी अरे पण काय गोष्टी हो समजून घ्या ना काजल अशी काय करते का कर तू काय समजून घ्यायचं मला ते सांगा हा काय समजून घ्यायचं सांगा लवकर काय समजून घेत

घेऊन आपण नंतर घेऊन समजून घेणं काही गोष्टी तू काय नंतर म्हणजे आम्ही काही मागितलं ना हे नंतर नंतर ऐकून घे ना तू घेऊन नंतर आपण काय नाही तुम्ही बोलच ना गो माझ्याशी काही तुम्ही असंच करतात मला कधी पण काही पण मागो तुम्ही फक्त म्हणता नंतर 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 तुमच्या नाही नंतर कधी कधी अंतर येतो तेच कळत नाही मला सोड तुम्ही माझा अगं तू टाकून नको ना काय तुला म्हणलं मी नंतर घेईन कधी मी मेले कधी

विश्वास आहे माझे आहे मी काय करा म्हणते का तुम्ही ना फक्त तुम्हाला करायचं नाही तुम्ही कामाला नाही गेले चालत मी माझ्या माझे मी बरोबर पैसे कमवते तुम्ही फक्त काय करायचं कस्टमर घरी आणून सोडायचे पण तुम्ही बाहेर लक्ष जरी दिलं तरी चालल कळा म्हणजे मला कळालंच नाही काम

त्याची इतकी पण आभार नाही की को Hello? Hello? कवीता? कवीता, ना actually, मला कोणती गोष्ट देऊ शकतो हॅलो हॅलो हां सर मी बोलते कविता कविता हा बोलून मॅडम कशा तुम्ही हां ॲक्च्युली मला आहे ना म्हणजे तुमचा नंबर ते माझी एक फ्रेंड आहे ना तिने दिलाय अच्छा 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 अच्छा, अच्छा। हां कविता हां तर म्हणजे काय माहिती का मी करायला तयार येते काम नाही का तुम्ही बोलले होते मागे सांगितलं होतं ना तुम्ही माझ्या मैत्रिणीला अगं मी तिला बोललो तेव्हा तिला म्हटलं एवढी छान दिसते मला खूप आवडली म्हटलं जेवढे पाहिजे तेवढे पैसे द्यायला तयार आहे तुला पाच हजार द्यायला तयार होतो मी, हो मी। सर ऐका ना पाच इतक्या मध्ये काय नाही होतो मला म्हणजे माझे पण जरा तुम्ही समजा ना काही कमीत कमी दहा तरी लागतील प्लीज नाही पाच हजार रुपये देईल मी ते पण लोकेशन तुमचं लागेल मे, लॉज वगैरे लॉज वगैरे घेणार नाही ना माझं नाही no? तुमचं नाही कमीत कमी नऊ नाही मला तुमच्यापेक्षा भारी भारी भेटतात मॅडम नाही ठीक आहे तुम्ही आल्यावर तुम्ही स्वतःल पैसे या बरं ते आल्यावर ओके ओके या चालेल लोकेशन पाठवा हो हो सर हो होईल माणसाला पण मी नाव चुकीचं सांगून दिलं कसं खरं नाव नको माहिती व्हायला परत प्रॉब्लेम लोकेशन पाहून दिलं घेते स्वयंपाक वगैरे करून घेते पहिले जर झालं ठीक आहे पण स्वयंपाक करायचे पहिले वेल वगैरे करावा

Uh, माझ्या हजबंड आणि मी असते आता कोण आता कोण नाही आता मी एकटीच आहे अच्छा अच्छा या मैत्री ते म्हणजे पहिल्यांदाच त्यात येणार थोडी म्हणजे भीती वाटते भीती वाटते का नेमकं काय म्हणजे अरे बापरे धडधड होते का

करायचं तं माहिती आहे. अह आता म्हणजे बाहेर मी घरी काही के केलं नाही ओम. अच्छा म्हणजे तू नवीन आहे का? हं नवीन आहे तू? मी माझा नंबर सोडून बाकी कुठच काही केलं नाही आजपर्यंत. हां का? आ तू.

फक्तच कामाची दुसरं तिला काही येत नाही सगळे तिचं मात आणले मागच्या ना त्याच्यामुळे ते घुसतच नाही दुरपर्यंतच जात जाते असा प्रॉब्लेम असते ना Bir kısım o kadar. İlk kısım o kadar. İlk kısım o kadar. Biliyordun mu bana? bir kusura bakmadım.

किती? <mustariyet> जाऊ दे बारा पंधरा मी तर बोलले होते त्यांनी आता कशा त्यांच्या तोंड मारून घेतले बघा हा ल बोलत होत ना मी तुझ्यासाठी मोबाईल आणतो हे आणतो ते आणतो

ये, ये ना हे पैसे बघण्याची तुमची ताकद नाहीये मी हातो नाही सुका जिथेच बघित तू काय म्हणली होती मला अरे तू काय म्हणली आता ना मला मोबाईल घेऊन ये बघ तुझ्या झाले का आयफोन मोबाईल पाचशे रुपयाच नाही तुला काय म्हंटल तो नाही पण ज्यांचा फोन आला ते मला हे काय हा तुझ्या नाही तू पैसे माझं मार नको बरं का हा हे खातो नसू भाजी गरीबाची आपली ते बरे हा పై అవును సమకు మీ పైసే పై